नमस्कार मित्रांनो, आम्ही गावी राहत होतो. माझे पती माझ्यासाठी रोज शहरातून बुंदीचे लाडू आणायचे. मी बुंदीचे लाडू खाऊन झोपायची. सकाळी उठायची तेव्हा माझे कपडे ओले असायचे, जसे कोणी पाणी फेकले आहे. एके रात्री माझ्या नवऱ्याने बुंदीचे लाडू आणले. मी गुपचूप फेकून दिले. मग त्या रात्री मी झोपण्याचे नाटक करत असताना अचानक माझे शरीर. लग्नाच्या रात्री मी माझ्या पतीला एक विचित्र विनंती केली. मी त्यांना सांगितले की मला एका गोष्टीची खूप आवड आहे आणि मी त्याच्याशिवाय अजिबात राहू शकत नाही. माझे पती म्हणाले की तू बोल, मी पाहतो तुझ्यासाठी काय करू शकतो. मी माझ्या पतीला प्रथम वचन देण्यास सांगितले, मी तुम्हाला जे काही सांगेन ते तुम्ही नक्कीच कराल. ते म्हणाले, ठीक आहे, तू मला आधी सांग तर मी प्रयत्न नक्की करेन. माझे पती थोडे चिंतित होते. मी काय बोलणार आहे हे त्यांना कळत नव्हते, पण मी सांगितल्यावर ते हसायला लागले. खरं तर ते खूप आनंदी झाले. मी त्यांना सांगितले की मला गोड खायला खूप आवडते, पण गावात अजिबात चांगली मिठाई मिळत नाही. तुमचे कधी कधी काम शहरात असते, तुम्ही येत जात असता. तुम्ही जेव्हाही शहरात जाल तेव्हा माझ्यासाठी काहीतरी गोड घेऊन या. मला बुंदीचे लाडू खूप आवडतात. यावर माझे पती हसायला लागले आणि म्हणाले की एवढंच ना, मला वाटलं काही वेगळीच अट आहे काय तुझी. ठीक आहे, मी तुझ्यासाठी बुंदीचे लाडू आणतो, पण एक गोष्ट सांग, एवढं गोड खाऊन लठ्ठ होणार नाही का? मी नाही म्हणाले. माझे शरीर असे आहे की मी लहानपणापासून खूप गोड खाते, पण जाड अजिबात होत नाही. तुम्ही काळजी करू नका, मी नेहमीच बारीक असेन, पण मला लाडू नक्कीच खायचे आहेत. मी तुमची सर्व कामे करीन, तुम्ही सांगाल तसंच मी वागेल, पण माझी ही इच्छा पूर्ण कराल ना? माझे पती म्हणाले की ठीक आहे बाबा, तुझी इच्छा पूर्ण नाही करायची तर कोणाची करायची? मी जेव्हा शहरात जाईल तेव्हा तेव्हा मी तुझ्यासाठी काहीतरी गोड नक्की आणत जाईन. मला तर खूप आनंद झाला. आधी तर मला वाटलं कदाचित ते मेटाकुटीला येतील, पण आता ते जेव्हाही शहरात जायचे तेव्हा माझ्यासाठी बुंदीचे लाडू आणायचे. मला बुंदीचे लाडू खूप आवडायचे. ते बुंदीचे लाडू खाऊन मी शांत झोपायची. पण नंतर माझ्यासोबत काही विचित्र गोष्टी घडू लागल्या, ज्या अजिबात सामान्य नव्हत्या. एके दिवशी मी माझ्या नवऱ्याने आणलेले बुंदीचे लाडू खाल्ले नाही आणि फेकून दिले आणि झोपण्याचं नाटक केलं. त्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी पाहिले तर माझ्या खोलीत कोणीतरी हजर होते आणि एक नाही तर चार. नमस्कार मित्रांनो, मी माझ्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होते आणि माझे आई वडील गावचे जमीनदार होते.
माझ्या नावावर किती जमीन आणि जनावरे होते माहिती नाही. मी ज्या व्यक्तीशी लग्न केले ते माझ्यापेक्षा वयाने थोडे मोठे होते, पण मला का आवडले माहीत नाही. असं म्हणतात की डोळ्यांना जे आवडतं तेच हृदयातही बसतं आणि ती व्यक्ती माझ्या डोळ्यांना सुखावणारी होती, कारण तो खूप सुंदर होता. माझ्या आईवडिलांशी माझे असे नाते होते की जर मी त्यांना सांगितले या व्यक्तीशी माझे लग्न करून द्या तर ते कोणताही विचार न करता करून देतील. जेव्हा मला फोटो दाखवला तेव्हा माझ्या मनातून आवाज आला की मी या व्यक्तीशी लग्न करावे. मी आई वडिलांना याच मुलांसोबत मला लग्न करायचं आहे असं मी सांगितलं. माझ्या आईवडिलांचे माझ्यावर खूप प्रेम होते. संपूर्ण नातेवाईक माझ्या मागे होते, पण माझ्या वडिलांनी सांगितले की मी नातेवाईकांना मुलगी देणार नाही, कारण नातेवाईकात कोणताही मुलगा माझ्यासाठी सक्षम नव्हता आणि मला कोणीही आवडत नव्हते. फक्त मला ही व्यक्ती आवडली आणि मी तिच्याशी लग्न केले. त्यांच्या आणि माझ्या वयात 7-8 वर्षाचा फरक होता, पण तसे वाटत नव्हते. लग्नाच्या दिवशीच मी माझ्या पतीला विनंती केली की मला नेहमी गोड खायला आवडते, तुम्हाला माझ्यासाठी काहीतरी गोड आणावे लागेल. त्यांनी ही गोष्ट लगेच मान्य देखील केली. मी अशा घरातून आले आहे जिथे मी सगळ्यांची लाडकी होते आणि मी जे काही बोलेल ती इच्छा माझी पूर्ण केली जात होती. मग ते नकार कसे देणार? आता माझा नवरा माझ्यासाठी बुंदीचे लाडू घेऊन यायचा. मी बुंदीचे लाडू खूप खायची, पण एक गोष्ट फार विचित्र होती. नवऱ्याने आणलेले ते लाडू खाल्ल्याबरोबर मला खूप झोप यायची. गोड खाल्ल्याने माणसाला चांगली झोप लागते असे ऐकले होते, पण माझी झोप खूपच चांगली झाली होती. बुंदीचे लाडू खाऊन 5 मिनिटं उलटली नाहीत की मला झोप यायची आणि मी सकाळीच उठायची. अशा प्रकारे घरात रात्रभर माझ्यासोबत काय चालले आहे ते मला कळत नव्हते, कारण असे म्हणतात की झोपलेल्या आणि मृत व्यक्तीमध्ये फारसा फरक नसतो. फक्त एकच फरक आहे, झोपलेला माणूस जागा होतो आणि मेलेला माणूस कधीच उठत नाही. मित्रांनो, माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करायचा, माझी प्रत्येक गोष्ट मानायचा. मी फक्त म्हणेल तसंच वागायचा. त्याला रागही येत नव्हता. मी सकाळी उठले की मला जागे बघून तो एवढंच म्हणायचा की तू जागी झाली का, चल जेवायला, नाहीतर कुठेतरी बाहेर जाऊया किंवा काही काम सांगायचा, पण अजिबात रागवत नव्हता. तर त्याच्या जागी दुसरे कोणी असते तर तो म्हणाला असता की तू खाऊन पिऊन झोपते, काही काम धंदा करता येत नाही का तुला? मला असा नवरा मिळाला आहे यासाठी मी देवाची खूप आभारी आहे आणि माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करतो याचीही मला खात्री पटली होती. म्हणूनच मी जे काही बोलते त्याचे त्यांना वाईट वाटत नव्हते. मी काम न केल्याबद्दलही त्यांना वाईट वाटत नव्हते. पण आता हे जास्तच होत होतं. एके दिवशी असे झाले की बुंदीचे लाडू खाऊन मला झोप लागली आणि रात्री 2 वाजता माझे डोळे उघडले तेव्हा माझे पती घरात नव्हते. तर ही वेळ त्यांची यायची होती. त्यांचा फोनही बंद होता. मी पाहिले तर हॉलची लाईट चालू दिसली. मला वाटलं की ती चुकून लाईट चालू ठेवली असेल त्यांनी. पण नंतर जवळ गेल्यावर तिथून काही आवाज ऐकू आला. एक आवाज माझ्या नवऱ्याचा होता. मला दुसरा आवाज ओळखता आला नाही, पण एवढं नक्की समजलं की हा आवाज मुलीचा आहे. पण या वेळेला मुलगी काय इथे काय करते, तेही माझ्या नवऱ्यासोबत? माझं डोकं फिरलं. मला राग आला आणि मला जी काही झोप लागली होती ती सर्व अचानक गायब झाली. मी लगेच तिकडे गेले आणि दार ठोठावले. मी दार ठोठावल्यावर शांतता पसरली आणि 10 मिनिटांनी माझे पती बाहेर आले. मला बघताच ते थोडे घाबरले आणि म्हणाले, तू उठलीस? तू कशी काय उठलीस? मी म्हणाले, मी कशी उठले? तुम्हाला काय म्हणायचे आहे? जर माणूस झोपला असेल तर तो उठतोही. तुम्ही हॉलमध्ये काय करत आहात? माझा मित्र आलाय असे ते म्हणू लागले. मी म्हणाले, मित्राचा आवाज नाही येत, मला एका मुलीचा आवाज आला. तर ते म्हणाले, त्याच्यासोबत त्याची पत्नीही आली आहे. मी म्हणाले, रात्री 2 वाजता तुमचा मित्र आणि त्याची बायको आपल्या घरी काय करत आहेत? मला त्यांना भेटायचे, मलाही ओळख करून द्या. तर माझे पती म्हणाले, नाही, ते लोक गेले आहेत. जेव्हा तू दार वाजवले ते निघालेच होते. कदाचित माझा आवाज ऐकून पतीने त्यांना तेथून पाठवून दिले असावे. पण एक विचित्र गोष्ट अशी होती की रात्री 2 वाजता कोण कोणाच्या घरी असे पती पत्नीसह येतो का? मला माझ्या नवऱ्यावर संशय आला. पण मग वाटलं नाही की माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करतो. मी जे काही बोलते ते तो सगळं ऐकतो. घरात मोलकरीणही ठेवली होती. मला फक्त स्वयंपाक करायचा होता. तेही कधी कधी माझे पती स्वतः बनवत असत किंवा बाहेरून आणायचे. माझं आयुष्य खूप छान चाललं होतं. मला एवढा चांगला नवरा मिळाला होता. त्याच्यावर संशय घेण्याची काय गरज आहे? पण एक दिवस माझा नवरा म्हणाला, मला पैसे हवे आहेत. मी म्हणाले, किती पैसे? तेव्हा त्याने मोठी रक्कम मागितली. मी म्हणाले की हे पैसे खूप आहेत. तो म्हणू लागला, तुला काय अवघड आहे, तू तुझ्या बापाजवळ माग. मी म्हटलं की ते लगेच देतील तुम्हाला पैसे. माझा नवरा मला लगेच म्हणाला की माझं नाव सांगू नको, मला पैसे पाहिजे म्हणून तुझे ना सांगून पैसे माग. मी म्हणाले, काय सांगू मी, माझं नुकतंच लग्न झालं आहे, त्यांनी मला सर्व काही दिले आहे, आता एवढी रक्कम कशाला पाहिजे? म्हणून ते मला कारण नक्कीच विचारतील. माझे पती म्हणाले की तू काय बोलायचं ते तू ठरव, फक्त माझे नाव घेऊ नको, नाहीतर माझ्या सासऱ्यांना आमचा जावई आमच्या पैशावर डोळा ठेवतोय असे वाटेल. तो लोभी आहे, स्वतः काही करू शकत नाही म्हणून तो आमच्याकडे पैसे मागत आहे. मग तो आमच्या मुलीला काय खायला घालत असेल असा ते विचार करतील. मी म्हणाले, नाही, तुमची इज्जत हीच माझी इज्जत आहे. मी असे बोलणार नाही. तुम्हाला पैसे हवेत ना, मी आजच माझ्या वडिलांना फोन करते. मग मी वडिलांना फोन करून सांगितले की मला पैशांची गरज आहे. ते म्हणाले, बेटा, तुला कशासाठी पैसे हवे आहेत? मला अनेक गोष्टी त्यांना सांगावे लागले आणि खूप खोटं बोलून मी त्यांना पटवून दिलं की मला सोन्याचा सेट घ्यायचा आहे. ते म्हणाले, लग्नात तुला 10 तोळे सोने दिले होते, त्याचा तुला उपयोग झाला नाही का? मी म्हणाले, नाही, मला नवीन डिझाईनचा सेट आवडला आहे, मला तो हवा आहे. माझे पतीही नकार देत आहेत, परंतु माझे मन त्यामध्ये अडकले आहे. माझे वडील म्हणाले की तू अशी कधीच नव्हतीस, पण चल ठीक आहे, जर तुझा हट्ट असेल तर आम्ही काय करू शकतो. त्यांनी पैसे पाठवले जे माझ्या पतीला दिले. एके दिवशी एक वकील आमच्या घरी आला आणि त्याने माझ्याकडे एक फाईल दिली आणि म्हणाला, मोठ्या सरांना द्या, अतिशय महत्त्वाची फाईल आहे. माझ्या पतीने पैसे घेतले तेव्हा सांगितले होते की त्यांना जमिनीसाठी खत घ्यायचे आहे, जमीन खूप खराब होत आहे आणि ट्रॅक्टर देखील घ्यावा लागेल. पण मी फाईल तपासली तेव्हा त्या फाईलमध्ये ती जमीन शेतीसाठी उपयोगात नव्हती असं लिहिलेलं होतं. फार पूर्वी ही जमीन कसणे बंद करण्यात आली आहे असे वाटत होते. मग माझ्या पतीने माझ्या बापाकडून घेऊन दिलेले पैसे कुठे खर्च केले? मला तर जमिनीसाठी वस्तू घ्यायच्या आहेत असे ते म्हणाले होते. माझे पती त्या पैशावर उधळपट्टी करत होते. त्याच पैशातून ते घरातील वस्तूही आणत होते. उद्या ते पैसे संपले की मग ते माझ्याकडे आणखीन पैसे मागणार होते, कारण त्यांच्याकडे उत्पन्नाचे कोणतेही साधन नव्हते हे स्पष्टपणे दिसत होते. मी जाऊन माझे कपाट उघडले तेव्हा त्यात माझे दागिनेही नव्हते. आधी आम्हाला घर खर्चासाठी जे काय लागत होतं त्यासाठीच त्यांनी माझे दागिने विकले गेले होते आणि मला कळलेही नाही. माझ्या कपाटातून ते 10 तोळे सोने गायब झाले होते. याचा अर्थ माझा नवरा माझा वापर करत आहे. आता माझ्या लक्षात येऊ लागले, मला ते लाडू खायला घालायचे, त्यात काहीतरी टाकत होते ज्यामुळे मला लगेच झोप यायची. आता माझा रक्तदाबही कमी झाला होता. माझी तब्येत खराब होऊ लागली होती. मी डॉक्टरकडे गेले तेव्हा डॉक्टरांनी मला सांगितले की तुम्हाला झोपेच्या गोळ्या दिल्या जात आहेत, माणसांना एवढी झोप येत नाही, तुम्ही प्रेग्नंटही नाही, तुम्हाला अशी कोणतीही समस्या नाही, मग एवढी झोप कशी येणार? आता मला संशय आला. माझ्या नवऱ्याने आणलेले बुंदीचे लाडू मी एक दिवस खाल्ले नाही आणि फेकून दिले. त्या दिवशी मला अजिबात झोप येत नव्हती. मी दिवसभर जागी होते. ज्यावेळी मी झोपले पाहिजे त्यावेळीही मला झोप येत नव्हती. पण मी झोपायचं नाटक केलं. माझे पती खोलीत आले. मला वाटले की तो झोपायला खोलीत येत आहे, पण तो मला बघायला आला होता मी झोपली आहे की जागी आहे. तिथून मला पाहून तो परत गेला आणि मग हॉलचा दरवाजा उघडल्याचा आवाज आला. त्यानंतर घरात संगीत गुंजू लागले, महिलांचे आवाज येऊ लागले. मी लगेच उठले आणि दरवाजाच्या हॉलमधून पाहिलं तर माझ्या नवऱ्यासोबत 2 ते 3 मुली होत्या. त्या त्यांच्यासोबत नाचत होत्या. काही उघड्याच होत्या. माझ्या नवऱ्याने काहीच घातलेलं नव्हतं. माझा नवरा त्या 3 मुलींसोबत ते काम करताना पाहून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. बायको असताना तो 3-3 मुली घरी आणतो आणि त्यांच्यासोबत अय्याशी करतो हे बघून मला त्यांचा खूप राग आला.
पण मी माझं डोकं शांत ठेवलं आणि मी माझ्या वडिलांना फोन केला आणि मी घराच्या बाहेर गुपचूप पडले आणि माझ्या वडिलांच्या घरी निघून गेले. ते तसे मला तसे घ्यायला आलेच होते, त्यांच्यासोबतच मी निघून गेले. दुसऱ्या दिवशी माझा नवरा माझ्या बेडरूममध्ये आला तर मी झोपलेली नव्हती. तो शोधत माझ्या घरी आला. तुमची मुलगी घरी नाही असे सांगू लागला. माझे वडील म्हणाले की ती इथेही आली नाही. मला माझी मुलगी तुमच्याकडून पाहिजे. तुझ्यासोबत पाठवणी केली होती, कुठे आहे माझी मुलगी? पण मी माझ्या वडिलांच्याच घरी होते. माझ्या वडिलांनी माझ्या पतीचा खूप अपमान केला. तो मला शोधत सगळीकडे फिरत होता. मी माझा फोन चालूच ठेवला होता, पण मी उचलत नव्हते. फोन वाजत राहिला. तो खूप अस्वस्थ झाला होता. शेवटी तो पुन्हा माझ्या वडिलांच्या घरी आला. तेव्हा वडिलांनी सर्व काही सांगितले आणि तू माझ्या मुलीसोबत जे केले आहे त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तू तिला झोपेच्या गोळ्या देऊन स्वतः मज्जा करत होता, तेही तिच्या पैशाने. तू माझ्या मुलीला काय समजले? माझ्या वडिलांनी अजिबात उशीर केला नाही आणि त्यांच्या विरोधात खुला खटला दाखल केला. मीही माझ्या वडिलांना साथ दिली. माझे वडील म्हणाले की तू अशा व्यक्तीसोबत अजिबात राहू शकत नाही. हा एक अय्याशी करणारा व्यक्ती आहे. तो कधीही चांगला नवरा बनू शकत नाही आणि एक चांगला बाप बनणे तर खूपच लांबची गोष्ट आहे. त्याने फक्त तुझ्या संपत्तीसाठी तुझ्याशी लग्न केले. आमची चूक झाली, आम्ही त्याला ओळखू शकलो नाही. आम्ही आमची सोन्यासारखी मुलगी त्याला दिली, पण आता आम्ही आमची चूक सुधारू. त्यानंतर मी माझ्या पतीला सोडले आणि सर्व वाईट स्वप्न समजून मी विसरले. 2 वर्षांनी मी पुन्हा लग्न केले आणि आता मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे. मला माझ्या पहिल्या नवऱ्याबद्दल कळले आहे की त्याने आपली सर्व जमीन विकली आहे आणि तो रस्त्यावर आला आहे. सर्व काही विकून खाल्लेले आहे आणि आजकाल त्याची अवस्था फार वाईट आहे. पण अशा माणसांच्या बाबतीत असेच व्हायला हवे. कशी वाटली कथा? अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. Thank you. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत.